वाद आहे बघा, या ठिकाणी खेळाडूंचं नुकसान नाही झालेलं पाहिजे. तुमचा वाद तुम्ही बाजूला ठेवा. या ठिकाणी खेळाडूंना खेळायची संधी अं, भेटली पाहिजे. खेळाडूंवर कोणताही दबाव नाही आणलेला पाहिजे. ज्या ठिकाणी तुमचा वाद चालू आहे तो वाद आधी तुम्ही पूर्णपणे मिटवा आणि नंतर ना खेळाडूंवर तुम्ही बंदी घालायचा प्रयत्न करा. कारण आज खेळाडू हा बा लहान कु- छोट्या कुटुंबात आलेला असतो.
धन्यवाद. कुस्तीचा थरार सुरू करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शंकरजी पवार पक्षाचे जामखेड तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय प्रतापभाऊ वाटे.
एक पैलवानाला पैलवानाची जाण पाहिजे. त्यामुळे तुम्ही पैलवानांना काय बंदीचा या ठिकाणी काय हे करू नका. पैलवानांना खेळू द्या. हा खेळ आहे, खेळ हा खेळायलाच पाहिजे. आज महाराष्ट्र केसरी वजन गटाची आज एक एक बाउट झालेली आहे या ठिकाणी आणि आयोजक असतील आपले रोहित दादा पवार यांनी खूप छान आयोजन केलेले आहे आणि कुस्तीगीर परिषदेने पण.
वरती
महाराष्ट्र केसरी गादीवरची लढत दोन वरती सेकंदाची.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.